अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी आज तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, तो उपाय केल्यानंतर नक्कीच तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती होईल. बघा, तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायात वाढ होईल, नोकरी करत असाल तर नोकरी प्रमोशन मिळेल, पगार वाढ होईल. पती नोकरी करत असेल, पती व्यवसाय करत असेल तर पतीच्या व्यवसायात किंवा नोकरीत वाढ होऊन तुम्हाला धनप्राप्ती मिळेल, म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होईल. प्रत्येकाला लक्ष्मी म्हणजे पैसा पाहिजे असतो. पैशाशिवाय ह्या जगामध्ये काही नाही. कुठेही जा, तुम्हाला पैसे खर्च करूनच सगळ्या गोष्टी मिळत असतात. भाजीला गेला पैसे लागतात, किराणाला गेला पैसे लागतात, हॉस्पिटलला गेला पैसे लागतात, कुठे बसनं जायचं म्हटलं पैसे लागतात, घरामध्ये काय वस्तू आणायचे, कपडे लत्ते, मुलांचं शिक्षण, प्रत्येक गोष्टीला पैसा लागत असतो. आणि हा पैसा आपल्याला चांगल्या पद्धतीनं आणि भरपूर यावा ह्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय खूप फायदेशीर आहे, नक्की करा. हा उपाय करत असताना तुम्हाला काम करावं लागेल, कष्ट करावं लागेल, नोकरी करावी लागेल, मेहनत करावी लागेल, राबावं लागेल. कारण जो तुम्ही कष्ट, काम, मेहनत करणार आहे त्या जोडीला तुम्ही हे जर उपाय केले तर तुमच्या ज्या कामात तुम्ही जे काम करता, तुम्ही जो व्यवसाय करता त्यामध्ये वाढ होऊन तुम्हाला त्यातून पैसा जास्त मिळेल आणि फायदा होईल आणि तो पैसा तुम्हाला जास्त प्रमाणात मिळेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वाढेल, धनप्राप्ती होईल, हे निश्चित. तर बघा काय करायचं, आता आपल्याला 3 तारखेपासून घटस्थापना म्हणजे दसरा सुरू होणार, नवरात्राचे 9 दिवस. ह्या 9 दिवसाच्या पहिल्या दिवशी तुम्ही किंवा दसऱ्याच्या 9 दिवसामध्ये जो शुक्रवार येतो त्या दिवशी अशी एक वस्तू आणायची आहे, ती वस्तू आणून तुम्ही त्या वस्तूमध्ये उपाय करायचा आहे. एक चांदीची छोटीशी डबी आणायची, सोनाराच्या दुकानामध्ये जायचं आणि अगदी छोटी, अगदी कमी किमतीमध्ये, हलकी वजनानं हलकी जेवढी असेल तेवढ्या हलक्या वजनाची एक चांदीची डबी घेऊन यायची. चांदीचीच डबी पाहिजे हे लक्षात ठेवा. काही करा, 1-2 रुपये इकडे तिकडे काटकसर करून पैसे साठवा 8-10 दिवस आणि चांदीची डबी घेऊन या. ती चांदीची डबी घेऊन आल्यानंतर तुम्ही घरामध्ये आणल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ती चांदीची डबी गंगाजलने किंवा तुमच्या घरातल्या शुद्ध पाण्याने धुवून घ्यायची आणि 10 मिनिटं उन्हामध्ये ठेवायची, वाळवायची. म्हणजे त्याच्यामध्ये ऊर्जा निर्माण होते. आणि का धुवायची गंगाजलनं किंवा शुद्ध पाण्यानं? तुम्ही म्हणाल नवीनच डबी आहे, पण त्याला सोनाराचा हात लागलेला असतो, कारागिराचा हात लागलेला असतो, ग्राहक बघितलेले असतात, त्यामध्ये कोणाचा नाही कोणाचा हात लागून त्यामध्ये नकारात्मकता जर निर्माण झाली असेल तर ती निघून जाण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा ती चांदीची डबी स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर दोन वेलची आणि थोडीशी बडीशेप घ्यायची. हे आपण आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये 2 वेलची आणि चिमूटभर बडीशेप घ्यायची. त्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या देवघरातली जी नित्यनेमाची पूजा असते ती झाल्यानंतर सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ते चांदीची डबी धुवून तुम्ही देवघरामध्ये आणून म्हणजे वाळवून वगैरे उन्हात आणून देवघरामध्ये जवळ ठेवायची. हातामध्ये वेलची 2 आणि थोडीशी बडीशेप घ्यायची. सगळ्यात पहिल्यांदा श्रीसूक्त म्हणायचं फलश्रुतीसह. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं एक वेळ, श्रीसूक्त एक वेळ आणि ओम ऐं श्रीम महालक्ष्मी नमः हा 108 वेळा मंत्र म्हणायचा. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम एकदा म्हणायचं. हे सगळं म्हणून झाल्यानंतर तुमच्या हातातली 2 वेलची आणि जी बडीशेप आहे ती तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही ते <clears throat> डबी, चांदीची डबी आहे त्यामध्ये घालायचं आणि तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ते डबी चांदीची जी आहे ती माता लक्ष्मीच्या समोर बडीशेप आणि वेलची घालून ठेवायची. ही दिवसभर त्या दिवशी ठेवायची, रात्रभर ठेवायची. दुसऱ्या दिवशी सकाळी ती डबी उचलायची आणि आपण आपल्या तिजोरीमध्ये जिथे पैसे ठेवता, दागिने ठेवता तिथे तुम्हाला ही डबी ठेवायची आहे. हा तुम्ही उपाय जर तुम्हाला नवरात्रामध्ये करता आला तर ठीक, नसेल तर दिवाळीमध्ये दिवाळीच्या महालक्ष्मी पूजन दिवशी केला तरी चालेल. पण चांदीची डबी आणायची आहे, त्यामध्येच बडीशेप आणि 2 वेलची ठेवायची आहे. हा उपाय तुम्ही केल्यानंतर तुम्हाला हळूहळू फरक दिसायला सुरू होईल, तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी वाढेल, पैशाची येण्याची आवक वाढतील, पैसा स्थिर राहायला लागेल, अचानक पैसा खर्च होणारा कमी खर्च होईल. तुमचा नवरा, तुम्ही किंवा तुमची मुलं व्यवसाय नोकरी करत असतील त्यामध्ये पैशाची वाढ होईल आणि तुम्हाला नक्कीच धनप्राप्ती होईल. तर हा उपाय तुम्ही नवरात्रामध्ये करायचा आहे, नक्की हा उपाय करा आणि तुम्ही हा उपाय केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतो हा तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मला एक आवर्जून सांगायचं आहे की कुठलंही उपाय सेवा जी आहे ती तुम्ही केल्यानंतर थोडे दिवस तुम्हाला फरक पडायला लागणार. लगेच तूप खाल्लं की रूप येत नाही आहे. कुठलीही गोष्ट बघा, आपल्याला तहान लागली की आपण लगेच काय विहीर खोदत नाही आहे, तसं हा उपाय केल्यानंतर थोडा फरक पडायला वेळ लागेल, पण विश्वासानं श्रद्धेनं हे उपाय करत राहा, त्याबरोबर कामही करत राहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा मिळेल. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. मी दररोज एक किंवा दोनच जे व्हिडिओ आहेत ते करते, कारण मला 2-4 व्हिडिओ करण्यापेक्षा एकच व्हिडिओ अगदी अभ्यास करून जर तुम्हाला सांगितला तर त्याचा फायदा व्हावा याच दृष्टीनं मी व्हिडिओ टाकत असते. त्यामुळे नक्की विश्वासानं माझे उपाय करत राहा. तुमचं सगळ्यांचं जे मनातली इच्छा आहे ती नक्की स्वामी समर्थ पूर्ण करतील. आणि माझ्या व्हिडिओला जे कोणी व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.